नमस्कार मित्रांनो, मी prakashgamewad Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत भावांनो की आपल्याला इ पीक पाहणी करणं गरजेचंच आहे. नेमकं सुरुवातीचा मुद्दा इ पीक पाहणी करायची आहे, नेमकं कोणाला करायची आहे, कोणता शेतकरी यामध्ये इ पीक पाहणी करू शकतो. तुमचं काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांनीच इ पीक पाहणी करायची आहे का, ज्यांनी पीक विमा भरलेला नाही आहे त्यांनी केलं नाही तर काही होत नाही का, काही होईल का, अशा समस्या आहेत. तर सुरुवातीची समस्या भावांनो, तुम्हाला असं वाटत असेल की इ पीक पाहणी करणं गरजेचंच आहे का, तर हे बरोबर आहे. तुम्ही पीक विमा भरा किंवा न भरा, इ पीक पाहणी करणं गरजेचंच आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, काही शेतकऱ्याला इ पीक पाहणी करत असताना त्याच्या मोबाईलमध्ये इ पीक पाहणी चालत नाहीये, म्हणजे इ पीक पाहणी करायचं जे ऍप आहे ते चालत नाहीये. आता तुम्हाला इ पीक पाहणी करायचं असेल तर सुरुवातीपासून तुम्हाला व्हिडिओ पाहिलं तर पूर्ण माहिती तुम्हाला समजल्या जाईल. इ पीक पाहणी का चालत नाहीये, इ पीक पाहणी अपडेट झालेला आहे. जर तुम्ही सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये इ पीक पाहणी हे ऍप असेल आणि त्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअर वरती जाऊन अपडेट केलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला अडचण येत आहे, इ पीक पाहणी ॲप चालत नाहीये. का चालत नाहीये भावांनो? सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जर इ पीक पाहणी ॲप असेल तर सुरुवातीला तुम्हाला त्याला म्हणजे त्या ऍपला डायरेक्ट अनइन्स्टॉल करायचं आहे. ती ऍप अनइन्स्टॉल केल्याच्या नंतर भावांनो काय होते, त्याच्यामध्ये जे जंक फाईल असतात त्या ऑटोमॅटिक डिलीट होऊन जातात आणि त्यानंतर नवीन ऍप तुमच्या प्ले स्टोअर वरती तुम्हाला भेटेल आणि त्यानंतर तुम्ही डाउनलोड करून इ पीक पाहणी करू शकता. जर कदाचित तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इ पीक पाहणी करायचा ऍप आहे, त्यानंतर तुम्ही प्ले स्टोअर वरती जाऊन अपडेट केलेला आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ती ऍप चालत नाहीये, त्यामागचं हे कारण आहे की तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, जे काही ऍप तुमच्या मोबाईलमध्ये आहे ते तुम्हाला अनइन्स्टॉल करायचं आहे. आता तुम्हाला माहित आहे नवीन अपडेट झालेला ऍप आहे, त्यामध्ये डी सी एस असा आलेला आहे, ती ऍप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच इ पीक पाहणी करायचं आहे. आणि दुसरा तिसरा मुद्दा भावांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना इ पीक पाहणी करत असताना काय प्रॉब्लेम येत आहे, तुमचं सर्वे नंबरवरती झिरो झिरो क्षेत्र दाखवत आहे, असा प्रॉब्लेम येत आहे. तुम्ही इ पीक पाहणी करत असताना तुम्हाला हे माहित म्हणजे माहित नाही तुम्ही इ पीक पाहणी केली का नाही त्या क्षेत्रावरती, किंवा तुम्हाला सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळं इ पीक पाहणी डन झाली असेल तर तुम्हाला कळालं नसेल, त्यामुळं तुमच्या त्या क्षेत्रामध्ये त्या सर्वे नंबरमध्ये झिरो झिरो क्षेत्रफळ असं दाखवत आहे. इ पीक पाहणी करण्यासाठी तुमच्याकडे शिल्लक क्षेत्र नाही असं दाखवत आहे, असं समजून जायचं आहे. आणि जर तुम्हाला इ पीक पाहणी केली का नाही हे पाहायचं असेल तर तुम्हाला पीक माहिती नोंदवाच्या बाजूला तुम्ही जेव्हा त्यामध्ये जाता तेव्हा त्याच्या बाजूलाच पीक पाहणी नोंदवलेली माहिती पहा, म्हणजे पीक पाहणी केलेली माहिती पहा अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल, त्यावरती जाऊन तुम्ही पीक पाहणी किती क्षेत्र केलेली आहे हे तुम्हाला त्यामध्ये दिसेल. त्यानंतर भावांनो तुम्हाला काही समस्या येत आहेत काही शेतकरी बांधवाला की इ पीक पाहणी करत असताना डायरेक्ट ऍप बॅक येत आहे, म्हणजे ऍप चालतच नाहीये. याचा अर्थ असा की एक तर तुमचा मोबाईल त्या ऍपला सपोर्टेड नाही किंवा तुम्ही नवीन ऍप त्यामध्ये प्ले स्टोअर वरून घेतलेली नाहीये, यापैकी एक त्यामध्ये तुमची समस्या असू शकते. त्यामुळं एकतर तुम्ही दुसऱ्या मोबाईलमध्ये इ पीक पाहणी हे ॲप चालू करून पहा किंवा तुमच्या त्याच मोबाईलमध्ये ती जुनी ॲप अनइन्स्टॉल करून नवीन ॲप डाउनलोड करून पहा, त्यामध्ये नक्की होण्या होईल. आणि त्यानंतर तुम्हाला काही समस्या आली, काही प्रॉब्लेम आला तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका, नक्की मी तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल.